नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन यावर सोपे 10 वाक्य निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजेच लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार 26 जानेवारी 1950 साली मिळाला आणि त्या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. दुसरं वाक्य आहे, 26 जानेवारी या दिवशी संपूर्ण भारतभर राष्ट्रध्वजाचे आरोहण होऊन त्याला मानवंदना दिली जाते. दुसरं वाक्य आहे, आपले राष्ट्रगीत म्हटले जाते व आदर दिला जातो. पुढचं वाक्य आहे, या दिवसाची प्राप्ती हजारो देशभक्तांच्या बलिदानाने झाली आहे. पुढे आहे, या दिवशी शाळा, महाविद्यालय तसेच सरकारी कार्यालयात झेंडावंदन केले जाते. पुढचं वाक्य आहे, या दिवशी भारताची राजधानी नवी दिल्ली येथे संचलनाचे आयोजन केले जाते. पुढे आहे, या दिवसाच्या निमित्ताने शाळेत वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. यात चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा यांचा समावेश केला जातो. पुढचं वाक्य आहे, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रपती ध्वजवंदनानंतर लोकांना संबोधित करतात. पुढे आहे, भारतातील सर्व जाती धर्माची लोक एकत्र येऊन प्रजासत्ताक दिन साजरा करतात. या दिवसापासून एक संदेश दिला जातो की देशात विविधतेत एकता आहे व सर्व भारतीय एक आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.